तुमचं डिजिटल लायब्ररीमध्ये हार्दिक स्वागत. नमस्कार, डिजिटल लायब्ररीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ज्ञानाच्या या अथांग आणि अद्भुत जगात तुम्ही आमच्यासोबत सामील झाल्याबद्दल आम्हाला खूप आनंद होत आहे. इथे तुम्हाला विविध प्रकारची पुस्तके, ज्ञानवर्धक लेख, शैक्षणिक संसाधने आणि प्रेरणादायी साहित्य एका क्लिकवर उपलब्ध होईल. आम्ही तुमच्यासाठी वाचनाचा एक अनोखा आणि समृद्ध अनुभव घेऊन आलो आहोत, जिथे तुम्ही नवनवीन कल्पना शोधू शकता, वेगवेगळ्या विषयांवर ज्ञान मिळवू शकता आणि तुमच्या आवडीनुसार माहितीचा खजिना अनलॉक करू शकता. मग वाट कसली बघताय? चला, आजपासूनच या डिजिटल प्रवासाला सुरुवात करूया. Annihelation of caste हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले एक महत्त्वपूर्ण आणि दूरगामी पुस्तक आहे. हे पुस्तक भारतीय समाजात जातीव्यवस्थेमुळे होणाऱ्या भेदभावावर आणि असमानतेवर सखोल विश्लेषण करते आणि जातीव्यवस्थेच्या निर्मूलनासाठी उपाययोजना सुचवते. पहिली प्रकाशन तारीख एकोणीसशे छत्तीस. प्रकाशक. हे पुस्तक सुरुवातीला एका भाषणाचे मुद्रित स्वरूप होते, जे डॉक्टर आंबेडकर यांनी एकोणीसशे छत्तीस मध्ये लाहोरमधील जात-पात तोडक मंडल या संस्थेच्या वार्षिक परिषदेसाठी तयार केले होते. तथापि, त्यांच्या तीव्र आणि क्रांतिकारी विचारांमुळे हे भाषण रद्द करण्यात आले आणि त्यानंतर डॉक्टर आंबेडकरांनी ते स्वतः प्रकाशित केले. लेखक डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. या पुस्तकाचे महत्त्वाचे वीस मुद्दे. एक. जातीव्यवस्थेचे मूळ आणि स्वरूप. डॉक्टर आंबेडकर जातीव्यवस्थेचे मूळ, तिचा विकास आणि तिचे सामाजिक, आर्थिक व धार्मिक स्वरूप स्पष्ट करतात. दोन. जातीव्यवस्थेची घातक परिणाम. ते जातीव्यवस्थेमुळे समाजात निर्माण होणारी असमानता, शोषण आणि मानवी प्रतिष्ठेचा अभाव यावर प्रकाश टाकतात. तीन. श्रमाची विभागणी विरुद्ध श्रमिकांची विभागणी. जातीव्यवस्था ही श्रमाची विभागणी नसून श्रमिकांची विभागणी आहे असे ते स्पष्ट करतात, ज्यामुळे व्यावसायिक गतिशीलता थांबते. चार. हिंदू धर्माची भूमिका. डॉक्टर आंबेडकर हिंदू धर्मग्रंथांनी जातीव्यवस्थेला कसे समर्थन दिले आणि ती कशी टिकवून ठेवली याचे विश्लेषण करतात. पाच. जाती निर्मूलनाची आवश्यकता. ते जाती निर्मूलन हे केवळ सामाजिक न्यायासाठीच नव्हे, तर भारताच्या प्रगती आणि एकतेसाठी आवश्यक असल्याचे सांगतात. सहा. आंतरजातीय विवाह. जातीभेद संपवण्यासाठी आंतरजातीय विवाह हे एक महत्त्वाचे आणि परिणामकारक पाऊल असल्याचे ते सुचवतात. सात. हिंदू समाजात सुधारणा करण्याची गरज. हिंदू समाजाने स्वतःमध्ये बदल घडवून आणण्याची आणि जातीभेदाला मुळापासून नष्ट करण्याची गरज असल्याचे ते मांडतात. आठ. ब्राह्मणवादावर टीका. डॉक्टर आंबेडकर ब्राह्मणवादावर, जो जातीव्यवस्थेचा आधार आहे, तीव्र टीका करतात. नऊ. नैतिक आणि सामाजिक गुलामगिरी. जातीव्यवस्था ही केवळ सामाजिकच नव्हे, तर मानसिक आणि नैतिक गुलामगिरी कशी निर्माण करते हे ते दर्शवतात. दहा. जातीव्यवस्थेची अमानवीयता. जातीव्यवस्थेमुळे व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर आणि समानतेवर कसे गदा येते हे ते स्पष्ट करतात. अकरा. धार्मिक सुधारणांचे आवाहन. हिंदू धर्मात मूलभूत सुधारणा केल्याशिवाय जातीभेद नष्ट करणे शक्य नाही असे ते मानतात. बारा. राजकीय आणि सामाजिक सुधारणा. केवळ राजकीय स्वातंत्र्य पुरेसे नाही, सामाजिक सुधारणाही तितक्याच महत्त्वाच्या आहेत यावर ते जोर देतात. तेरा. मानवी प्रतिष्ठेचा सन्मान. प्रत्येक व्यक्तीला जात, धर्म, लिंग यावरून कोणताही भेदभाव न करता समान मानवी प्रतिष्ठा मिळावी यावर ते भर देतात.
चौदा. जबाबदार हिंदूंची भूमिका. जाती व्यवस्था नष्ट करण्याची जबाबदारी केवळ दलितांची नाही, तर प्रत्येक जबाबदार हिंदू नागरिकाची आहे असे ते म्हणतात. पंधरा. राष्ट्रीय एकात्मतेवर परिणाम. जाती व्यवस्था राष्ट्रीय एकात्मतेमध्ये कशी बाधा आणते आणि समाजाला विखंडित करते याचे ते विश्लेषण करतात. सोळा. समानतेच्या तत्वावर आधारित समाज. डॉक्टर आंबेडकर असा समाज निर्मितीची कल्पना मांडतात जिथे समानता, स्वातंत्र्य आणि बंधुता ही मूलभूत मूल्ये असतील. सतरा. शिक्षण आणि प्रबोधनाची भूमिका. जातीभेद नष्ट करण्यासाठी शिक्षण आणि प्रबोधन किती महत्त्वाचे आहे हे ते स्पष्ट करतात. अठरा. हिंदू धर्म सोडण्याचा विचार. जातीभेद संपवण्यासाठी हिंदू धर्मात बदल होणे आवश्यक आहे, अन्यथा धर्मांतर हा एक पर्याय असू शकतो असे ते सुचवतात. एकोणीस. आत्मसन्मानाचे महत्त्व. जातीय भेदभावाने पीडित व्यक्तींमध्ये आत्मसन्मान आणि स्वाभिमान जागृत करण्याची गरज ते मांडतात. वीस. संविधानात्मक दृष्टिकोन. भविष्यात भारतीय संविधानात समानता आणि जाती भेदभाव विरोधी तरतुदी असाव्यात याचा पाया या ग्रंथातून दिसतो. हे पुस्तक का वाचावे? सखोल माहिती. Annihelation of Caste हे पुस्तक अनेक कारणांमुळे आजही अत्यंत प्रासंगिक आणि महत्त्वाचे आहे. हे केवळ भारतीय समाजाच्याच नव्हे, तर कोणत्याही भेदाभेदग्रस्त समाजासाठी एक मूलभूत अभ्यास ग्रंथ आहे. एक. जातीव्यवस्थेचे सखोल आकलन. जर तुम्हाला भारतीय समाजातील जातीव्यवस्थेचे मूळ, तिचा इतिहास, तिचे सामाजिक आणि आर्थिक परिणाम तसेच तिचे स्वरूप समजून घ्यायचे असेल, तर हे पुस्तक वाचणे अनिवार्य आहे. डॉक्टर आंबेडकर यांनी केवळ जातीव्यवस्थेचे वर्णन केले नाही, तर तिचे खोलवर विश्लेषण करून ती कोणत्या तत्वांवर आधारित आहे हे स्पष्ट केले आहे. दोन. डॉक्टर आंबेडकरांचे विचार समजून घेण्यासाठी. डॉक्टर आंबेडकर हे केवळ संविधान निर्माते नव्हते, तर ते एक महान समाजसुधारक, विचारवंत आणि तत्वज्ञ होते. त्यांच्या जाती निर्मूलनाविषयीच्या दूरदृष्टीचा आणि कठोर भूमिकेचा अभ्यास करण्यासाठी हे पुस्तक महत्त्वाचे आहे. त्यांचे विचार आजही भारतीय राजकारण, समाजकारण आणि सांस्कृतिक जीवनात खूप प्रभावशाली आहेत. तीन. सामाजिक न्यायाची संकल्पना. हे पुस्तक सामाजिक न्याय, समानता आणि मानवी हक्कांबद्दलच्या मूलभूत प्रश्नांवर चर्चा करते. डॉक्टर आंबेडकर यांनी विषमतेचे स्वरूप उघड केले आणि समता प्रस्थापित करण्यासाठी काय करायला हवे हे सांगितले. हे कोणत्याही व्यक्तीसाठी, विशेषतः सामाजिक न्याय आणि मानवाधिकार क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी आवश्यक आहे. चार. ऐतिहासिक संदर्भ. एकोणीसशे तीसच्या दशकात भारतीय समाजात जातीव्यवस्था किती खोलवर रुजलेली होती आणि ती दूर करण्यासाठी किती मोठ्या संघर्षाची आवश्यकता होती याची कल्पना हे पुस्तक देते. गांधीजी आणि डॉक्टर आंबेडकर यांच्यातील काही वैचारिक मतभेद समजून घेण्यासाठीही हे पुस्तक उपयोगी आहे, कारण यात डॉक्टर आंबेडकरांनी गांधीजींच्या काही विचारांवरही टीका केली आहे. पाच. बदलत्या भारताला समजून घेण्यासाठी. आजही जातीभेद पूर्णपणे नष्ट झालेला नाही. वेगवेगळ्या स्वरूपात तो आजही समाजात अस्तित्वात आहे. हे पुस्तक वाचून आपण आजच्या काळातील जातीभेदाचे स्वरूप आणि त्यावरील उपाययोजना अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो. सहा. समानता आणि बंधुत्वाचे महत्त्व. डॉक्टर आंबेडकर यांनी समानतेवर आधारित समाजाची कल्पना मांडली.
हे पुस्तक आपल्याला प्रत्येक मानवी जीवनाच्या प्रतिष्ठेचे महत्त्व शिकवते आणि बंधुत्वाच्या भावनेला प्रोत्साहन देते. सात. क्रांतिकारी आणि विचारप्रवर्तक लेखन. हे पुस्तक केवळ माहिती देत नाही, तर ते वाचकांना विचार करण्यास प्रवृत्त करते. जातीव्यवस्थेसारख्या गंभीर सामाजिक समस्येवर इतक्या स्पष्टपणे आणि कठोरपणे लिहिलेले हे एक क्रांतिकारी दस्तऐवज आहे. थोडक्यात, Annihilation of Caste हे केवळ एक पुस्तक नाही, तर ते एक वैचारिक शस्त्र आहे, जे आपल्याला असमानता आणि भेदभावाशी लढण्यासाठी ज्ञानाने सुसज्ज करते. प्रत्येक भारतीयाने, विशेषतः ज्यांना सामाजिक न्याय आणि समानतेची चाड आहे, त्यांनी हे पुस्तक एकदा तरी वाचायलाच हवे. हे आपल्याला केवळ भूतकाळाला समजून घेण्यास मदत करत नाही, तर एक चांगला, अधिक समान आणि न्याय्य समाज घडवण्यासाठी काय आवश्यक आहे याची दिशाही दर्शवते. आमच्या Digital Library चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओ आणि अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.